नमस्कार महाराष्ट्र, मी नाशिककर, Anna baba's kitchenमध्ये आपले सर स्वागत. आपण आज बनवूया उपवासाचे वडे. प्रथम तुम्हाला मी शुभकामना येतो, कारण आपल्या महाराष्ट्रात जो सण असतो त्याला आपण तो घटस्थापना, भाषेत नवरात्र म्हणतात. तर आपल्या घटस्थापना शब्द वापरूया आपण, नवरात्राची घटस्थापना. तर तुम्हाला सगळ्यांना घटस्थापनेच्या मंगलमय शुभेच्छा. आई शक्ती भगवती तुमच्या प्रसन्न राहो, कृपा करो, महाराष्ट्रात सुख शांती राहो, एवढी आईची आणि प्रार्थना करतो आणि आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आपण आज बनवणार साबुदाणा वडे, साधे आणि सोप्या पद्धतीनं. आपण साहित्य घेतलेलं त्यासाठी आपण घेतलेलं आहे, त्यासाठी आपण घेतलेलं आहे साबुदाणा अर्धा किलो. हा आपण साबुदाणा भिजून घेतलेला आहे. याला मी दुपारी 12-12:30 भिजू घातलात, नरम असं नरम करायचं आपल्याला. त्याप्रमाणे आपण घेतले बटाटे पावशेर. तर बटाटे आपण उकडून घेतलेले, साल काढून घेतलेले पावशेर बटाटे आपले वापरायचे. नंतर आपल्याला वापरायचं त्यात कूट. कूट मी घेतला 200 ग्रॅम. त्यासाठी लागणारी आपली मिरची, हिरवी मिरची ही आपल्याला कमीत कमी वापरे 50 ग्रॅम फक्त. नंतर आता आपण घेऊया चटणीसाठी. चटणीला मी घेतली हिरवी मिरची, हिला अशी जाड मिरची, मग तिखट जास्त नको, त्यामुळे जाड मिरची अशी घ्यायची आणि चांगली मिरची खायला. नंतर आपण घेतले खजूर, वल्ले खजूर चटणी करता. नंतर आपण घेतलं जिरं, हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. जिरं, वल्ले खजूर आपण घेतले 50 ग्रॅम, जिरं घेतलं आपण 1 चमचा आणि 1 चमचा मीठ. नंतर आपण घेतले शेंगदाणे. शेंगदाणे घेतले आपण कमीत कमी 20 ते 25 ग्राम शेंगदाणे घेतले आणि 20 ग्रॅम आपण घेतले खोबऱ्याचा किस. नंतर आपण चटणीसाठी आपण वापरणार आहे लिंबू. हा लिंबू आपण चटणीला वापरणार आहे. तर कमीत कमी आता हे 15 माणसं खातीन असा आपला साबुदाणा आहे. तर आपण आता पुढची रेसिपी तयार करूया. आता आपण चटणीसाठी मिरची दळू, साबुदाण्यासाठी आपण मिरची थोड्या कुटून घेऊ बारीक, मग पुढची आपण चालू करू. आता आपण साहित्य दाखवलेलं आहे सगळं आणि किती घ्यायचं तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आता आपण याला बटाटे टाकून चूस करूया, मळूया, म्हणजे बारीक बारीक आपण गोळे करूया. तर तसं होतं की आमची भगिनी ताई, ज्या ताई आहे त्यांनी आम्हाला कमेंट केली की बाबा नवरात्रात साबुदाणा वडी बनवा. तर त्यांच्या कमेंटानुसार आज मी साबुदाणा वडी बनवणार आहे. मी जशी वडी बनवतो त्यापर्यंत तुम्ही वडी बनवा, फार सुंदर होते. आणि हां, दुसरं तुम्ही म्हणशील बाबा कोथिंबीरने वापरली, पुदिना वापरला नाही, कारण उपवासाला नवरात्रात कोथिंबीर पुदिना आज चालत नाही, म्हणून मी वापरणार नाही. बाहेर लोक वापरतात पण आम्ही वापरणार नाही, कारण चालतच नाही. एकादशी असो, देवी असो, याला चालत नाही. म्हणून आम्ही एक कोथिंबीर आणि पुदिना आम्ही घेतले, चटणीसुद्धा घेतलेलं नाही. तर आता आपण तयारी करूया. प्रथम आपण टाकूया थोडं 1 चम्मच जिरं, त्यानंतर आपण वाटण केलेलं हिरवी मिरची आपल्याजवळ, हे आपण घेतली 50 ग्रॅम. 50 ग्रॅम थोडी कमी असेल पण धरली 50 ग्रॅम. त्यानंतर आपण मीठ आहे आपल्याकडं, मीठ आहे आपले 1 चम्मच मीठ आपण टाकूया. नंतर आपण बटाटे जे आपण घेतलेले आपण चुरा करूया. नंतर आपण देऊया शेंगदाणा कूट. कारण शेंगदाणा कूट याला का द्यायचं कारण का असं माहिती आहे का, याचा वडा जमला पाहिजे. आणि शेंगदाणा कूट टाकायचं कारण म्हणजे आणि दुसरं याने वडा फुगतो आपला, म्हणून शेंगदाणा कूट टाकायचं आहे. आणि स्वाद बी येतो आपल्या जरा. आता बाकीचं कूट आपण चटणी ठेवू. आता आपण चांगलं जाऊ मिश्रण आपण चांगलं मिश्रण करूया, म्हणजे वडा आपला फुटणार नाही. मळताना खूप त्याला मेहनत घ्यायची, कारण चांगल्या प्रकारे मळायचं. साबुदाणा, बटाटा आणि हिरवी मिरची, जिरं, नमक चांगलं मिश्रण झालं पाहिजे. मित्रांनो, नवरात्र चालू आहे, कारण नवरात्रात देवीचं भजन व्हायला पाहिजे. तुम्हाला तर माहिती आहे, कारण परमात्मा आपला विषय परमार्थ घ्यायचा, कारण परमार्थशिवाय आपल्याला काही गोष्टी कळणार नाही. म्हणून प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये आपला एक अभंग असतो. तर मी आजसुद्धा आज आई भगवतीचा एक मी आज मस्त सुंदर छान असा अभंग मी आज घेणार आहे आणि तो आपण अभंग ऐकूया. अभंग फार मोठा आहे, पण मी 4 वय घेणार आहे. हे झालं आपले पीठ मळून. आता मी छोटे छोटे गोळे करूया. मित्रांनो, अशा प्रकारे गोळा करायचा आहे. लाडवाने गोळा लाडवून केला का थोडं साधन असं घ्यायचं, थोडंसं त्याला आपलं चपटा करायचा, म्हणजे जास्त चपट नाही करायचा, का त्याने वडा फुगणार नाही मग आपला. अशा प्रकारे आपले ते गोळे करायचे. मित्रांनो, दादांनो, मायबापांनो, अशा प्रकारे आपण गोळे करून घ्यायचे आणि आपले गोळे तयार झाले. आता आपण तळण्यासाठी तेल ठेवूया. हां, प्रथम शेगडी पेटवून तेल ठेवू आणि पुढे तयारी आपण करू. एक साईडला आपण वडे बनवू, एक साईडला आपण चटणी बनवू, मग आपले व्हिडिओ मोठा होणार नाही असं. आता आपण तेल टाकू तळण्यासाठी. थोडं तेल आपण देऊया चटणीसाठी, फोडणी, चटणीच्या फोडणीला. आपण देणार होता चटणीला फोडणी, तर आपण घेतले 1 चमचे जिरं. जिरं मग तडका मारला आपलं. आता आपण देऊ मसाला. आता काय काय टाकायचं मध्ये, आपण उल्ली खजूर, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि खोबरा. याच्यात कोथिंबीर नाही आणि याच्यात कोथिंबीर नाही, पुदिना नाही. चटणी म्हणजे ओरिजिनल उपवास चटणी. तर आपण फोडणी चटणी देऊ.
तोवर आपलं तेल तपतंय, तोवर आपण चटणी बनवू. आता हे उरलेलं आहे, आपण थोडं पाणी टाकूया, म्हणजे अन्न पूर्ण व्यवस्थित गेली नाही पाहिजे आपल्याला. थोडी चटणी आपल्याला पातळ करायची, घट्ट ठेवायची नाही, कारण घट्ट वड्यासंग बरोबर लागत नाही, म्हणून आपलं पातळ घेणे. आता आपण देऊया एक चम्मच साखर, अंदाज एक चम्मच, कारण साखर टाकल्याशिवाय तिला चव येणार नाही. आपण देऊया लिंब, कारण असं म्हटलं तर नवरात्रात लिंबू खावा आणि नागलीचे पान देवीचं वरदान आहे. लिंबू आणि नागलीचे पानं फक्त खायचे बरं का. लिंबू हा काही व्हायला म्हणजे लिंबू फक्त खाण्यासाठी आहे. सायटिक असल्यामुळे शरीराला फार फायदा आपल्या ते असं म्हणजे बाकी आपण जेवढं टोटके टटके याला वापरू नका मित्रांनो, फक्त स्मरण परमेश्वराचं करा, तुम्हाला काहीच कमी राहणार नाही. चवीपुरतं मीठ, मीठ घेतला आपण अंदाज एक चमचा, एवढे भरपूर जाईल. आता आपण गॅस बारीक करू आणि आपला चटणी जी आपण आता मस्त होऊ देऊ. आता या इकडे आपल्या तयारीकडे येऊ साबुदाण्याच्या. हे बघा मित्रांनो, आहे चटणी पाहिजे अशी चटणी आपल्या घट्ट नको, पातळी अशी मिडियम प्रकारे. हिला आपल्या उकळायची नाही बरं का, उकळ द्यायची नाही, कारण उकळ दिली फुटून जाते ती, मग हिला आपल्या उकळायची नाही. आता आपलं तेल तपलेलं आहे आणि तेल आपलं असं गरम नाही द्यायचं. हे बा, पहिले थोडं पाणी शिपका मारून पाहायचा, नाही पाणी शिपका तुम्हाला जमलं ते थोडं तुकडा तोडून पाहायचा. तेल तपलेलं आहे, सुरुवातीला आपलं तेल कोमट घ्यायचं, म्हणजे एकदम कोमट नाही, थोडं प्रमाणशी घ्यायचं. मग आपण वडे सोडल्यानंतर मग थोडं गॅस वाढवायचा. तर आपलं तेल तपलेलं, आता आपण वडे सोडूया.
आता मग चटणी मस्त उकळून आलेलं आहे, बंद गॅस ठेवला आपण. तर चटणी आपली झालेली आहे एकदम सुंदर. चटणी आपल्याला घट्ट करायची आणि पातळ मिडियम करायची, कारण वडा खाताना लागली पाहिजे, कारण घट्ट चटणीचा मजा वड्या संग येणार नाही. हे बा मस्त वडे फुगले आपले. आपल्या वडा पांढरा ठेवायचा नाही, मस्त तांबडा आणि खुरखुशीत कलर घ्यायचा आपल्याला. थोडा आपण गॅस मंद करू आता. तेल तपलेलं आहे आणि मंद गॅसला होऊ देऊ. आता चटणी आपली झालेली आहे, तर आपण चटणी गॅस बंद करूया. एकदम सुपर चटणी आपली झाली आहे. मित्रांनो, एक सुविचार सांगायचं तुम्हाला, जर आपल्या मुलांना चांगले संस्कार द्यायचे असेल तर घरातून द्या, कारण आज जमाना फार खराब आहे. हल्ली आपले मुलं बघतो आम्ही, आमच्या डोळ्यानं बघतो आम्ही, 14, 15, 15 वर्षे पोरं ड्रग्स पितात, दारू पितात, सिगरेट पितात, वाईट वाटतं हो. चार पैसे कमी कमवा, पण आपल्या मुलांना संस्कार नक्की द्या बरं का. माझं एवढंच सांगणं, बाकी नाही सांगणं काही, कारण तुमची मुलं कारण माझी मुलं सारखीच आहे मला. म्हणून 4 रुपये कमी कमवा, पण आपल्या मुलांना संस्कार अवश्य द्या. कारण आज फार बेकार झाली हो, फार बेकार झाली नशा पाणी. त्यामुळे आपली पिढी अरे ना म्हणजे जवान पिढी म्हणजे आपलं पुढचं भविष्य आहे जगा भारताचं, आणि तीच जवान पिढी जर खराब झाली तर भारताचं भविष्य खराब होईल. एवढंच मला सांगणं. रामकृष्ण अरे आपल्या वड्याकडे जाऊया आता. एव्हा मित्रांनो, कसं मस्त वडा फुगला आपला, सुंदर असं आलेलं आहे, खमंग झालं आहे कडक. तरी आपण त्याला अजून 2 मिनिटाला होऊ देऊ, म्हणजे कच्चा आतमध्ये कच्चा राहिला नाही पाहिजे. वडा असं तळायचा, पांढरा वडा तळायचा नाही, कारण कच्चा राहतो. कारण बटाटा, साबुदाणा आणि हिरवी मिरची आणि जिरं हे जर एक साईड चांगलं तळलं गेलं तर चव लागते खाण्याला. झाले आपले वडे, आता आपण काढूया.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जय मा विंध्यवासिनी माता की जय, सप्तशृंगी माता की जय. ह ह ह. शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो, शरण मी आलो, शरण मी आलो, शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला. <clears throat> तपा गेले मुनी अग्निहोमातूनी अवतार घेतला, तपा गेले मुनी अग्निहोमातूनी अवतार घेतला, अवतार घेतला. शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला. <clears throat> पिवळा पितांबर शालू बुट्टेदार, पिवळा पितांबर शालू बुट्टेदार, शोभे ग अंबेला, शोभे ग अंबेला. शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला. वाघावर स्वार गळ्यामध्ये हार, वाघावर स्वार गळ्यामध्ये हार, तारी ग भक्तांना, तारी ग भक्तांना. शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला. महिषासूर पाहिला बाण सज्ज केला, महिषासूर पाहिला बाण सज्ज केला, सोडी ग धरणीला, सोडी ग धरणीला. शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला. शिव तुझा पती काया वाचा मती, शिव तुझा पती काया वाचा मती, शंकर शेवेला, शंकर शेवेला. शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो अंबिके तुला, शरण मी आलो, शरण मी आलो, शरण मी आलो, शरण मी आलो, शरण मी आलो अंबिके तुला. बोल दुर्गा माता की जय, सप्तशृंगी भवानी माता की जय, आई विंध्यवासिनी माता की जय.
मित्रांनो, दादांनो, मायबापांनो, हे आपल्याला खास नवरात्र उपवास साबुदाणा वडे आणि त्यावर चटणी, सुंदर चटणी आम्ही बनवलेली आहे. मी बनवले, मी तर खाणारच आहे, माझा उपास आहे, माझ्या लक्ष्मीचा उपास आहे, माझ्या घरात सगळ्यांचा उपास आहे. पण मी बनवलं, मी खाणार, तुम्ही बनवा, तुम्ही खा. सहकुटुंब सहपरिवार पंगत धरून बसा आणि सहकुटुंब सहभागी आणि खाण्याचा आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी. हे झाली आपली आजची साबुदाणा वडी स्पेशल. आता आपल्याकडं आमचा कार्यकर्ता आहे प्रमोद भाऊ, त्याला उर्फ भैया भाऊ, त्याला सगळे भैया म्हणतात. त्या भाऊचा टेम्पो आहे आणि टेम्पो चालतो ट्रान्सपोर्टला. फार सुंदर मुलगा आहे, गोजीरवाना पोरगा आहे. तर तो आज मला तिने विचारलं, बाबा आज मला साबुदाणा वडे खायला यायचं आहे. म्हटलं भाऊ टेस्टिंग बी करून तू बी घ्या आणि यूट्यूबला सांग कसं काय झाले, काय झाले, चव कशी काय आहे. तर रात्री मग टेस्ट देणार आहे तुम्ही आज, कारण काय मला म्हटले बाबा तुम्ही टेस्ट दाखवा बाहेर कोणाला तरी. आज त्याला बोलवलेलं आहे, आज टेस्ट दाखवतो. तुम्ही याला ओळखलं असेल, हे आमच्या बोरशी आप्पा आहे. तर मी आज भैया भाऊला सांगतो, प्रमोद भाऊ जरा आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगा की आज साबुदाणा वडा कसा, चटणी साबुदाणा वडा कसा आलेला आहे. तिकडं
एक नंबर झालेला आहे. अण्णा बाबाचा साबुदाणा वडा म्हणजे एक नंबर, काहीच विषय नाही. शिवाजीनगरात मध्ये तोडच नाही बाबांना.
तसंच आमच्या बोरशी आप्पा टेस्ट घेते ना.
अण्णा बाबाचे साबुदाण्याचे वडे एक नंबर, टेस्ट पण कडक पण कुरकुरीत, खायला पण मसाला चटणी एक नंबर.
मित्रांनो सुंदर, धन्यवाद. आणि आता मी काही म्हणत आज पण सांगतो की लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आम्हाला खूप मला साथ दिलेली. अशी साथ, असंच प्रेम आम्हाला तुम्ही शेवटपर्यंत देत राहा. खास साबुदाणा वडे बनवले, मी बनवले, तुम्ही बनवा आणि साबुदाणा वड्याचा तुम्ही आस्वाद सुंदरपैकी असा घ्या. आज नवरात्री तुम्हाला शुभ शुभ शुभेच्छा नवरात्रीच्या. सुखी राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.